लाडक्या बहिणींनो, तुमचं आपल्या हक्काच्या चॅनलमध्ये स्वागत आहे. आनंदाची बातमी, आनंदाची बातमी, आनंदाची बातमी. आता तुम्ही म्हणणार कोणती आनंदाची बातमी जी मी तुम्हाला सांगणार आहे? जी तुम्हाला चांगलीच आनंदाची बातमी मी सांगणार आहे. मात्र दोन्ही लोकांना म्हणजे कोणत्या, एक तर त्या लाडक्या बहिणी ज्यांचा जून जुलैचा जूनचा हप्ता पेंडिंग आहे आणि दुसरी गोष्ट ह्या लाडक्या बहिणी ज्यांचा जुलै आणि ऑगस्टचा हप्त्याबद्दल. लाडक्या बहिणींनो, तुमच्यासाठी आनंदाची बातमी आहे. अशी आनंदाची बातमी की तुम्हाला सरकारकडून जे गिफ्ट भेटणार आहे ते छान भेटणार आहे. खूप दिवसाच्या प्रतीक्षेनंतर सरकारनं गिफ्ट द्यायला सुरुवात करणार आहे. त्याची सरकारची काय मजबुरी आहे, या सगळ्या गोष्टीचा अभ्यास आजच्या व्हिडिओमधून आपण करणारच आहोत. मात्र त्या सव्वीस पॉईंट चौतीस लाख अपात्र बहिणींचंही काय, हाही मुद्दा आपण उपस्थित करणार आहोत. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला हवा, कारण एक एक गोष्ट जी आहे मी तुम्हाला विस्तार करून व्यवस्थित सांगणार आहे, ज्यामुळे तुम्हाला जे आहे लक्षात येईल की सगळ्या मुद्द्यामध्ये जे आहे सरकार भूमिका कशी बघू शकतं. इलेक्शन तोंडावर आहेत म्हणून मग सरकारकडे काय काय पर्याय आहेत, यामुळे जे आहे तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. चला व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, एक सगळ्यात मोठी आनंदाची बातमी जी आहे लाडक्या बहिणींना की आता लाडक्या बहिणींना गिफ्ट भेटणार आहे सरकारकडून. कधी गिफ्ट भेटणार आहे? रक्षाबंधनला. रक्षाबंधन कधी आहे? सप्टेंबरच्या नऊ तारखेला. माझा गिफ्ट काय असू शकतं? तर आता बघा, ऑगस्टच्या नऊ तारखेला, सॉरी ऑगस्टच्या नऊ तारखेला तर गिफ्ट काय असू शकतं तेही मी तुम्हाला सांगणार आहे. मात्र इतके दिवस जे आहे लाडक्या बहिणींना भरपूर त्रास झाला असं आपण समजू शकतो, कारण प्रत्येक गोष्ट पडताळणी, लाडक्या बहिणीचा फॉर्म अपात्र होईल का, यामधून काय मार्ग निघेल का, मात्र या कुठेतरी गोष्टीला आता थांबा भेटू शकतो आणि त्याचं कारणही मी तुम्हाला समजून सांगणार आहे. त्याच्यामुळे तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. बघा, जुलै ऑगस्टचा हप्ता एकत्र. लाडक्या बहिणींनो, हे ऑफिशियल जरी बातमी नसेल तरी मात्र असं मागच्या वर्षी झालेलं होतं. कधी झालेलं होतं? रक्षाबंधनला. रक्षाबंधनला दोन हप्ते एकत्र दिलते बोनस म्हणून, का तर रक्षाबंधन होतं. मात्र आता तर सरकारची मजबुरी पण आहे. काय म्हणता, कशी मजबुरी सांगतो तुम्हाला. मजबुरी अशी आहे की दोन ते तीन महिन्यात इलेक्शन आहे. आता लाडक्या बहिणीपेक्षा जास्त सरकार कोणालाच खुश करू शकतं. मागच्या वेळेस मजबुरी नसताना दोन हप्ते गिफ्ट केलते, यावेळेस एकत्रित दोन हप्ते गिफ्ट करणं ही सरकारची मजबुरी आहे आणि तुमचा जे आहे सरकारला तुमची गरज आहे, त्यामुळे आता दोन्ही हप्ते जे आहे एकत्र येणार, याबद्दल तुम्ही निशंक राहू शकता. हे जरी सरकारनं स्पष्ट नसेल केलं तरी आपल्याला समजू शकतं की नऊ तारखेला रक्षाबंधन आहे. रक्षाबंधनची गिफ्ट काय भेटू शकते? तर रक्षाबंधनची गिफ्ट एकत्र हप्ता भेटणार आणि हेच मागच्या वर्षी झालेलं होतं. तुम्ही तपासून बघा, मागच्या वर्षी सुद्धा दोन हप्ते रक्षाबंधनला एकत्र भेटले होते.
आणि सरकारला त्यावेळेस तर कोणतीच मजबुरी नव्हती, मात्र आजच्या परिस्थितीत सरकारला मजबुरी आहे. सरकारला हे दोन हप्ते एकत्र द्यावंच लागणार, कारण सध्या स्थानिक स्वराज्य संस्थेचे निवडणुका आहेत. त्यामुळे लाडक्या बहिणींनो, ही सगळ्यात मोठी खुश खबर तुमच्यासाठी आहे की जुलै आणि ऑगस्टचा हप्ता एकत्र येणार. आता बघा, पंधराशे प्लस पंधराशे हे रक्षाबंधनचं बोनस गिफ्ट आहे, म्हणजे पंधराशे जुलैचे आणि पंधराशे ऑगस्टचे. आता ऑगस्टचे पैसे पण आपल्याला पाच तारखेलाच भेटू शकतात ऑगस्टच्या, म्हणजेच विचार करा तीन हजारचं मल्टी बोनस दिसत आहे. फक्त मात्र त्या लाडक्या बहिणींनी जूनवाल्या ज्यांचे पैसे पेंडिंग आहेत नाराज होऊ नका, आपण त्यांना पण कव्हर करणार आहोत. मात्र ज्यांचे जूनचे पैसे मिळाले तर त्यांना मात्र हे सगळ्यात मोठं बंपर गिफ्ट आहे. आणि हे बंपर गिफ्ट ह्याच्यासाठी आहे कारण फक्त राखी पूर्ण रक्षाबंधनचा जे आहे कार्यक्रम होणार आहे आणि सरकारला जे आहे काहीतरी लाडक्या बहिणींना खुश करावं लागेल, कारण लाडक्या बहिणी नाराज असल्याचं आपल्याला पाहायला भेटत आहे. म्हणून लाडक्या बहिणी खुश झाल्या तरच सरकारकडे सगळं समोर आहे, नाहीतर लाडक्या बहिणी नाराज झाल्या, थोड्या बहुत जरी नाराज झाल्या तर सरकारला फटका बसू शकतो. हे आपल्याला साधं गणित माहीत आहे. म्हणून आता पंधराशे प्लस पंधराशे येणार हे पक्क समजून टाका. निवडणुका जवळ आल्या, जसं मी तुम्हाला म्हटलं, प्रत्येक जिल्हा, प्रत्येक गाव, प्रत्येक तालुका, प्रत्येक शहर, प्रत्येक खेडेगाव, प्रत्येक जिल्हा परिषद, प्रत्येक महानगरपालिका, ग्रामपंचायत, नगरपालिका या सगळ्याचे इलेक्शन एकदा लागणार आहेत आणि त्या दोन तीन महिन्यात लागणार आहेत. मग आता सरकारला लाडक्या बहीण नाराज करून फायदा आहे का? तर अजिबात फायदा नाही. लाडक्या बहिणींची नाराजगी सरकार कशीच उडवू शकत नाही, म्हणूनच सरकारने फॉर्म तपासण्याला स्थगिती दिली आहे. ही स्थगिती आहे कारण सरकार आलतं सध्या फॉर्ममध्ये की आपण लाडक्या बहिणीचे जे बेछूट फॉर्म आहेत ते काढूया, मात्र सध्या लाडक्या बहिणींनो एवढा इम्पॅक्ट इलेक्शनचा आहे की पुढील तीन महिने किंवा चार महिने फॉर्म तपासण्याला स्थगिती आहे. त्याच्यामुळे निश्चिंत राहा, टेन्शन घेऊ नका, निवडणुकीचा फायदा आपल्यालाच भेटणार आहे. आता बघा, जूनचा हप्ता बाकी आहे, त्यांनी काय करावं? सगळ्यात मोठा प्रश्न आजपर्यंतचा उपस्थित होत आहे. जूनचा हप्ता बाकी आहे, त्यांनी काय करावं? सव्वीस पॉईंट चौतीस लाख लाडक्या बहिणी अपात्र ठरवल्या आहेत. मात्र यामध्ये निकष काटेकोरपणे लावले आहेत. त्यामधला सगळ्यात मोठा निकष आणि चुकीचा निकष असा असा वाटतो की एका घरामध्ये तीन महिला आहेत, त्यांच्यावरून सुद्धा निकष लावून अपात्र केला आहे. मात्र आता सरकारनं अद्याप स्पष्ट नाही केलं की या लाडक्या बहिणींना हप्ता येणार का नाही येणार. बघा लाडक्या बहिणींनो, परत सांगतो, हा आकडा जो आहे सव्वीस पॉईंट चौतीस कोटी हा अपात्र जरी असेल तरी इलेक्शन तोंडावर आहेत. या सव्वीस पॉईंट चौतीस लाख मतदानाचं सरकार नुकसान करून घेऊ शकतं का? हा प्रश्न स्वतःला विचारा, म्हणजे तुम्हाला उत्तर भेटेल काय होऊ शकतं. जरी अपात्र असेल तरी माझ्या माहितीप्रमाणे सरकार यांना पैसे देऊ शकतं, कारण सव्वीस लाख चौतीस पॉईंट मत जे आहेत सरकार स्वतःचे वाया घालवू शकत नाही. हे साधा बेसिक गणिताचा प्रश्न आहे, जे आपल्याला सुद्धा समजतो की एवढं मतदान प्रत्येक गावातून प्रत्येक जिल्ह्यातून जर जात असेल तर याचा फटका कोणाला बसेल? स्वाभाविक सरकारला. कारण जर तुमची कारवाई असेलच तर ती थेट पुढे घेतील सरकार तीन महिन्यावर. मात्र सध्याच या कारवाईला सरकार जे आहे घाबरू शकतं. अपात्र जरूर ठरवले आहेत, यादी जरूर काढली आहे, फायनल जरूर केलं आहे, पण यांचे पैसे अडवणं सरकारला परवडू शकतं का? हा साधा विचार आपल्या डोक्यात यायला पाहिजे. म्हणून या लाडक्या बहिणींनी अपेक्षा सोडायची नाही. आणि दुसरी गोष्ट, जूनचा हप्ता रुकला तर मात्र सव्वीस पॉईंट चौतीस लाख अपात्र बहिणींचा रुकला. आणि अशा काही आहेत जे कालच स्पष्ट केलं की याच्यातील काही लाडक्या बहिणी परत एकदा पात्र होऊ शकतात असं सांगण्यात आलं आहे. कारण घाई गडबडीत कोणत्या लाडक्या बहिणींचा फॉर्म ॲडजस्ट होत असेल, काही लाडक्या बहिणींचा फॉर्म थोड्या बहुत उत्पन्नात असेल, काही लाडक्या बहिणीच्या घरात दोन बहिणी असतील मात्र एकीचं लग्न झालेलं असेल आणि तिने तिकडे कन्वर्ट केलं असेल नाव, तर मात्र ह्या बहिणीलाही लाभ भेटू शकतो असं सरकारने स्पष्ट केलं आहे की अद्यापही यावर कोणतीही कारवाई केलेली नाही. त्याच्यामुळे आत्ताच पॅनिक होणं, आत्ताच एकदम टोकाला जाणं, घाबरून जाणं यात मला अर्थ वाटत नाही. सरकारकडून ऑफिशियल स्टेटमेंट येऊ द्या की तुम्हाला पैसा भेटणार आहे का नाही भेटणार, मगच आपल्याला समोरच्या प्रोसेस करता येतील. फॉर्ममध्ये त्रुटी काय असेल त्या त्रुट्या पाहावं लागतील किंवा मग कशामुळे अपात्र केलं हे आपल्याला स्पष्ट होईल. मात्र जरी अपात्रतेचा आकडा आला तरी सरकार आणखीनही तुम्हाला घाबरू शकतं, कारण इलेक्शन समोर आहेत. त्याच्यामुळे लाडक्या बहिणींनो, तुम्हाला याचा फायदा भेटेल असं वैयक्तिक मला वाटत आहे की या संधीचं सोनं तुम्हाला भेटेल. फक्त काय करायचं, अपेक्षा धरून राहायचं. आणि बघा कधीपर्यंत धरून राहायचं, एकदा जुलैचा आणि ऑगस्टचा हप्ता पोहोचल म्हणजे जी काही पुढची टप्पा आहे त्यावेळेसही तुम्हाला जूनवाल्यांना जर तुमचा हप्ता जुलैलाही राह आला तर मात्र तुम्हाला तिथे पाऊल उचलायची गरज आहे. तोपर्यंत सरकार स्पष्ट करेल, आपल्या फॉर्ममध्ये दाखवून देईल की त्रुटीमध्ये काय त्रुटी झाली, मग आपल्याला ती त्रुटी सॉल्व्ह करता येईल आणि सॉल्व्ह करून परत एकदा पात्रतेमध्ये जाता येईल. जर शक्य नसेल तर मात्र आपण अपात्र राहू, मात्र शक्य असेल तर पात्र राहू. बघा सव्वीस पॉईंट चौतीस लाख अपात्र बहिणी आहेत, ही त्यांची व्यथा आहे, ही सरकार पुढे मांडणार आहेत. सरकार जे आहे या सव्वीस पॉईंटपैकी सव्वीस पॉईंट चौतीस लाख म्हणजे हा छोटा आकडा नाही आहे, हा भरपूर मोठा आकडा आहे. मात्र एक गोष्ट लाडक्या बहिणींनो तुम्हाला कन्फर्म सांगतो की याच्यामध्ये बरेच घोटाळे आहेत. तुम्ही जे ओरिजिनल आहेत त्यांच्याशी काहीही नाही, मात्र ज्या बा बाकीच्यांनी ज्यांचं उत्पन्नसुद्धा अडीच लाखाच्या वर आहे, ज्या सरकारी नोकरीमध्ये सुद्धा आहेत आणि ज्यांच्या घरामध्ये जे आहे आयकर विभागाचे काही हे असतील त्यांनी पण फॉर्म भरून पैसे घेतले आणि काही तर महाभाग पुरुष आहेत त्यांनी तर खोटे दस्तावेज सादर करून सुद्धा पैसे घेतले. आता मला सांगा, हे सगळं होत असताना सरकार काही तसाच पैसा देईल का? नाही देणार. आता तुमचा प्रश्न असेल की सर आमच्या घरात असं काहीच नाहीये, माझं उत्पन्न अडीच लाखापेक्षा कमी आहे, मी मजुरी करते किंवा मी काहीच करत नाही, हाऊसवाईफ आहे, मी सरकारी नोकरदार नाहीये, माझ्या घरात कोणी टॅक्स होल्डर नाहीये, मग मला जूनचा हप्ता का नाही आला? तर ह्याच प्रश्नाचं उत्तर मी तुम्हाला आत्ताच थोड्या वेळाखाली दिलं की तुम्हाला जूनचा हप्तासुद्धा भेटेल आणि जुलैचा सुद्धा भेटेल, घाबरायची गरज नाही. कारण अपात्रतेमध्ये कारण स्पष्ट होत असतं आणि अपात्र फॉर्म जे आहे तर फक्त एक टप्प्या टेंटेटिव्हमध्ये जे त्यांना वाटलं मॉड्यूलला की एवढ्या बहिणी अपात्र ठरू शकतात त्यांनी वडले. मात्र आता जिथं मॅन्युअल चेकिंग होत असते तिथं त्यांना कळतं की अरे हे तर पात्र आहेत, मग तुमचा हप्ता परत सुरू होणार आणि जुलैपासूनच सुरू होऊ शकतो. आणि परत एकदा सांगतो, सरकार सध्या इलेक्शनच्या मोडमध्ये असल्यामुळे फायदा तुम्हालाच आहे, घाबरायची गरज नाहीये. त्याच्यामुळे सध्या तुमच्याकडून फासे पडलेले आहेत, ह्या सव्वीस पॉईंट चौतीस लाख लाडक्या बहिणींचे सुद्धा तारे बुलंद होऊ शकतात, कारण तीन चार महिने इलेक्शनचा माहोल आहेच आहे. बघा, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.